मैत्रिणींनो, आज मी बघा शाबुदाणे वड शाबुदाणा वडे बनवणार आहे. हा आपण रात्री भिजू घातला होता शाबुदाणा. आज एकादस होती मम्मीला आणि पप्पाला. त्यातला थो त्यातला एवढा शाबुदाणा राहिला आहे, त्याचे आपण आता वडे करू. कसे करणार आहे ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण बटाटे उकडून घेतलेले ते आपण आता त्याचे सोलून घेऊ, त्याचे आपण सालपाट काढू. तर बघा आपले बटाटे आता त्याचे साल काढून झालेत. तर आपण ते काय करू, बटाटे आणि शाबुदाणा मिरची बारीक केली आहे ते आपण आता मिक्स करू. तर बघा बटाटे आपण बारीक हे केलेत, थोडे बारीक करून घेतलेले आहेत हाताने. तर आपण आता त्याच्यात हे तिखट टाकू. आपण त्याच्यात आता शाबुदाणा टाकूया. तर बघा शाबुदाणा टाकला, आपण आता त्याच्यात थोडासा कूट टाकूया. आणि आता मीठ टाकलं, कूट टाकला. आता आपण हाताने ते मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला दाखवते परत. तर बघा आपण आता वड्याचं उपवासाच्या वड्याचं आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आपण त्याचे आता वडे करून घेऊया. तुम्हाला दाखवते परत. बघा मी इथं वडे वडे करून घेतलेले आहेत. आता ते वडे आपण तळू. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूप सोपे आहेत वडे करायला. आणि आता मी तेल टाकलं आहे, आपण ते परतून घेऊया, तळून घेऊया. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसे झालेत ते नक्की सांगा. तळलो परत भेटूया, बाय. तर बघा मी इथं वडे तळीते, कसे लाल लाल झालेत बघा. काही इथं तळीलेत, काही तळीते काही. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूप छान लागते घरी केलेले वडे, बाहेरचे नाही खाऊ वाटत.
या खायला वडे खूप मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत, गरम आहेत, मस्त झालेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हात भाजतो माझा, गरम आहे. खूप सोपे आहेत वडे करायला, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता मी तळून घेते, आपण नंतर परत भेटू. बाय.